जय पवारला कुठल्या हालतीमध्ये घरात सोडले, स्टेशन डायरी आहे माझ्याकडे. आतमध्ये काय चालतं काय नाही, आता हे सगळं रोज video येणारच आहे, तर तेवढं करा.
Use any lane to take the ramp to National Highway forty-eight, then merge with National Highway forty-eight.
आणि परत एक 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 अजितदादा माझ्या मागं लागले, पण शेवटचा पत्ता मी पण ठेवलाय. मरीन ड्राईव्हला काम केले. जय पवारला कुठल्या हालतीमध्ये घरात सोडले, स्टेशन डायरी आहे माझ्याकडे. आणि प्रिंटमध्ये प्रिंटमध्ये फोटोमध्ये गरज लागली एक एक पत्ता आता ठेवायचं, कारण काय सगळं देऊन मोकळं नाही व्हायचं एकदा. तर एक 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 पत्ते अजून तीन पत्त्यामधले तिन्ही शाबूत ठेवलेत मी, मग एक एक काढेल मी, हा मग बघू माझ्या.
Continue on National Highway forty-eight for three kilometers.
चला मित्रांनो, जय हिंद जय महाराष्ट्र. आतमध्ये काय चालतं काय नाही, आता हे सगळं रोज video येणारच आहे, तर तेवढं करा.
Use any lane to take the ramp to National Highway forty-eight, then merge with National Highway forty-eight.
आणि परत एक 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 अजितदादा माझ्या मागं लागले, पण शेवटचा पत्ता मी पण ठेवलाय. मरीन ड्राईव्हला काम केले. जय पवारला कुठल्या हालतीमध्ये घरात सोडले, स्टेशन डायरी आहे माझ्याकडे. आणि प्रिंटमध्ये प्रिंटमध्ये फोटोमध्ये गरज लागली एक एक पत्ता आता ठेवायचं, कारण काय सगळं देऊन मोकळं नाही व्हायचं एकदा. तर एक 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 पत्ते अजून तीन पत्त्यामधले तिन्ही शाबूत ठेवलेत मी, मग एक एक काढेल मी, हा मग बघू माझ्या.
Continue on National Highway forty-eight for three kilometers.
चला मित्रांनो, जय हिंद जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.